शिक्षकांचे प्रश्न सोडविणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनाच सर्व शिक्षक साथ देतील, असा विश्वास भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोल्हे यांनी व्यक्त केला. भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली येथील संपर्क कार्यालयात भाजपा शिक्षक आघाडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत डॉक्टर प्रशांत कोल्हे बोलत होते. ते म्हणाले, भाजपशिवाय यापूर्वी जे सरकार आलं त्यांनी शिक्षकांना कधीच न्याय मिळवून दिला नाही. उलट शिक्षकांवर अन्याय कसा होईल अशाच प्रकारचे निर्णय त्यांनी घेतलेत. परंतु भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवलेत, त्यांना आधार दिला, अनेक शाळांना अनुदानित केलं, त्यामुळे अनेक शिक्षकांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटला. शिक्षक हा समाजात परिवर्तन घडवून आणणारा घटक आहे. त्यामुळे शिक्षकांना साथ देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनाच आपण सर्वांनी साथ द्यायची आणि आपण देणार आहात असा मला विश्वास आहे, असंही कोल्हे म्हणाले. यावेळी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपा शिक्षक आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नारायण राजूरवार, सांगली जिल्हाध्यक्ष उत्तमराव पाटील, विभागीय सहसंयोजक विजय काटकर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष महेश पाठक यांच्यासह विविध मंडळाचे संयोजक व सहसंयोजक या बैठकीस उपस्थित होते.